सुनेचा खळबळजनक कट. पण शेवटी जे घडलं ते ऐकून तुमचे डोळे भरून येतील. एका घरात जिथे सुखाचे दिवे लागायला हवे होते, तिथेच द्वेषाचा अंधार पसरला होता. सून आणि सासूचं नातं म्हणजे भांडण हे आपण ऐकलंच आहे, पण जेव्हा ही सून आपल्याच सासूचा काटा काढायचा प्लान करते, तेव्हा काळजाचा ठोका चुकतो. आजची ही गोष्ट एका अशा कटाची आहे जो वाचताना तुमचे अंगावर शहारे येतील, पण शेवट असा आहे की तुम्ही तुमचे अश्रू रोखू शकणार नाही. ही कथा फक्त एक मनोरंजन नाही, तर आपल्या नात्यांचा आरसा आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण खरा ट्विस्ट कथेच्या मध्यभागी लपलेला आहे. कोकणातल्या एका टुमदार कौलारू घरात मीरा आणि तिची सासू सुलोचनाबाई राहत होत्या. मीरा दिसायला सुंदर, शिकलेली, पण तिचा स्वभाव थोडा रागीट होता. सुलोचनाबाई जुन्या वळणाच्या, त्यांना प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि शिस्तीत लागणारी. "मीरा, अगं चहा उकळून कडवट झालाय. किती वेळा सांगायचं तुला?" सुलोचनाबाईंचा तोच तो करडा आवाज मीराच्या कानात शिशासारखा टोचायचा. मीरा मनातल्या मनात म्हणायची, कधी मरणार ही म्हातारी? दिवसभर नुसती कटकट. मीराचा नवरा समीर कामाच्या निमित्ताने शहरात असायचा. घरी फक्त या दोन स्त्रिया. हळूहळू मीराच्या मनात सासूविषयीचा द्वेष इतका वाढला की तिला सुलोचनाबाईंचा चेहरा बघणंही नकोसं झालं. तिने ठरवलं की आता बस झालं. या कटकटीतून मुक्त व्हायची वेळ आली आहे. मीराने गुपचूप एका जुन्या वैद्याकडून मंद विष आणलं. असं विष जे रोज थोडं थोडं दिलं की माणसाचा मृत्यू नैसर्गिक वाटतो. तिला वाटलं की सासू मेली की संपूर्ण घर आणि संपत्ती तिची होईल आणि ती समीरसोबत शहरात आरामात राहील. रोज सकाळी सासूच्या दुधात ती दोन थेंब टाकू लागली. सुलोचनाबाईंना काहीच शंका येत नव्हती. पण दिवसेंदिवस सुलोचनाबाईंची प्रकृती खालावू लागली. त्यांना खोकला येऊ लागला, अशक्तपणा जाणवू लागला. मीरा मनातल्या मनात खुश होती, तिचा प्लॅन यशस्वी होत होता. मित्रांनो, ही कथा आता एका अशा वळणावर आली आहे जिथे मीराचा हा कट यशस्वी होणार की नियती काही वेगळं खेळ खेळणार, हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्हाला ही गोष्ट मनाला भिडत असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला अशाच प्रेरणादायी कथा आणायला बळ मिळतं.
चला तर मग बघूया पुढे काय घडलं. एका दुपारी सुलोचनाबाईंना जोरात चक्कर आली. मीराने त्यांना कसाबसा बेडवर झोपवलं. सासूच्या कपाटातून औषधं शोधताना मीराच्या हाती एक जुनी डायरी आणि एक बँक पासबुक लागलं. तिने कुतूहलाने ती डायरी उघडली. त्या डायरीत सुलोचनाबाईंनी लिहिलं होतं, आज मी डॉक्टरांकडून आले. मला कॅन्सर झालाय हे समजलं. पण मी हे समीर आणि मीराला सांगणार नाही. मीराला वाटेल की मी आजारी पडून तिच्यावर ओझ झाले. समीर तर कामात व्यस्त असतो. मी जाण्यापूर्वी मीराच्या नावे माझे सर्व दागिने आणि हे घर करून ठेवलंय. तिला वाटतं मी कडक आहे, पण मी तिला शिस्त लावते जेणेकरून माझ्या पश्चात तिला कुणासमोर हात पसरायला लागू नये. माझी सून नाही, ती माझी मुलगी आहे. मीराच्या हातातलं पासबुक थरथरू लागलं. त्यात सासूने गेल्या 2 वर्षांपासून दरमहा जमा केलेले पैसे फक्त मीराच्या भविष्यासाठी साठवले होते. मीराला धक्काच बसला. ज्या सासूला ती मारायला निघाली होती, ती सासू स्वतः मृत्यूशी झुंज देत असूनही फक्त सुनेच्या सुखाचा विचार करत होती. मीरा धावत स्वयंपाकघरात गेली. तिने तो विषाचा डबा कच्यात फेकून दिला. ती सुलोचनाबाईंच्या पाया पडली आणि धाय मोकलून रडू लागली. आई, मला माफ करा. मी खूप मोठी पापीण आहे. मीराने रडत रडत सर्व सत्य सांगितलं. सुलोचनाबाईंनी मंद हसून तिचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, अगं वेडे, मला माहिती होतं तू त्या दुधात काहीतरी टाकत होतीस. चवीवरून कळायचं मला. पण मला वाटलं की कदाचित माझी सून मला लवकर मुक्ती द्यायला बघतेय, कारण मी तिला खूप त्रास दिला असेल. म्हणून मी ते आनंदाने प्यायले. हे ऐकून मीराला स्वतःची प्रचंड लाज वाटली. तिने ठरवलं की आता सासूला मृत्यूच्या दारातून बाहेर काढायचंच. पुढचे 6 महिने मीराने सासूची अशी सेवा केली की डॉक्टरही थक्क झाले. प्रेमाने आणि योग्य उपचारांनी सुलोचनाबाईंच्या प्रकृतीत सुधारणा झाली. आज त्या घरात कटकट नाही, तर हसण्याचे आवाज येतात. मीरा आता सासूची सून नाही, तर प्राणप्रिय मुलगी झाली आहे. कधीकधी आपण समोरच्या व्यक्तीला फक्त आपल्या नजरेने बघतो, पण त्यांच्या मनात आपल्यासाठी काय प्रेम दडलं हे पाहायला विसरतो. राग आणि द्वेष माणसाला आंधळ बनवतात, पण क्षमा आणि प्रेम अशक्य गोष्टीही शक्य करतात.
ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच आणखी हृदयस्पर्शी कथा घेऊन येऊ का? कमेंटमध्ये हो नक्की लिहा.